मला ना कोणीतरी रामजीचं मंदिर गिफ्ट केलंय. असं वाटतं का तुला फ्रॉड होईल?
नुसते पेपर आलेले.
उन्हाळा लागलाच आहे म्हणजे अजून पण जास्त लाईट दिसत नाहीये राम मंदिरामध्ये. तर हो, मी नक्कीच न्यू बिझनेस स्टार्ट करतीये. हे गाईज, तर ना आम्ही आज व्लॉगची सुरुवात केलेली नाहीये, कारण की तब्येत खराब असल्यामुळे इच्छा नाही झाली माझी.
फॅन बंद करून सगळं बसले.
थंडी वाजत होती मला आणि यश दादा. तर तुम्हाला सांगायचं हे होतं की मला ना कोणीतरी रामजीचं मंदिर गिफ्ट केलं आहे, तर thank you so much त्या दादाला. पण त्यांच्याकडनं ऑनलाईन ऑर्डर होत नव्हतं, त्यामुळं आम्हीच ऑर्डर केलं, म्हणजे यश दादांनी ते ऑर्डर केलं आणि ते आता आलं आहे. सो आता आपण त्याची करतोय अनबॉक्सिंग. तर मी तुम्हाला दाखवणार आहे की नेमकं तो म्हणजे ते कसं आलं आहे, त्याच्यामध्ये कुठले कुठले लाईट्स आहे, मी तुम्हाला सगळे दाखवणार आहे. आणि मेन म्हणजे ते येणार होतं संडेला, पण ते बरोबर शनिवारच्या दिवशी आलं. किती भारी ना, शनिवारच्या दिवशी ते आलं. तर आता आपण ते अनबॉक्सिंग करू. गाईज, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर हक्काने सबस्क्राईब करा आणि तुमच्या फ्रेंड्सला सुद्धा लिंक शेअर करा. असं होतं, जर ब्लॉगची सुरुवात नाही केली ना, त्याच्यानंतर केली ना, तर ह्या असं मध्ये मध्ये ते होत असतं. तर चला आता आपण ते लाईट्स वगैरे लावून बघू. Bye bye. तुमच्यासोबत जर फ्रॉड झाला ना, असं वाटतं का तुला फ्रॉड होईल?
काही सांगता नाही होत.
नाही नाही, देवाच्या ह्याच्यात नाही करणार रे असं काही.
सगळीकडे लोक.
त्याचं म्हणणं होतं की एवढूशा बॉक्समध्ये ते कसं येऊ शकतं, पण आलंय ते.
दोन
जय श्रीराम. दोन बॉक्स म्हटल्यावर किती छोटा असेल ते. मंदिरच आहे ना, का पेपर भरून दिलेत काय? मंदिरच आहे ना?
नुसते पेपर आलेले.
नको असं करू. आलं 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 आलं, फायनली मंदिर आलं.
आले छोटे हे.
अरे लय छोटे पण असो.
फोटो मध्ये तर मोठे दिसत होते आपल्याला.
ओ पैसा, पण कसलं भारी ते.
पेपरच जास्त आले याला तर.
वाव, कसलं सुंदर आहे पण. जय श्रीराम. मेन म्हणजे ते शनिवारच्या दिवशी आलं, पूर्ण लाकडी आहे. काय पडलं? क्या तोडा बे?
तोडलं नाही काही, ते असंच होतं.
थांब, स्टार्टिंग हे सुरुवात इकडं नाही त्याची, थांब इकडून येते.
कुठे रे पाहू दे. अरे पण कुठं ते तिथं पाहू दे.
ही तर असेल ती कदाचित.
इथं बी.
काय ते हे रे, ते हे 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 ते हे.
हा, इथं त्यांनी घे.
गाईज, आमच्या मंदिराचे दरवाजे निघलेले निघाले. आलं ते इम्पॉर्टंट आहे पण भारी ना. आपण आता ते ना लाईट लावून दाखवू त्यांना.
यश दादानी
लयच आपटर उपटर आणलं वाटतं यांनी.
आपटतच आला. मेन दरवाजाच तोडलेला आहे रे त्याचा. आता ते दुसरं पण आतमध्ये गेले त्याचे खांब.
इकडून कसं आहे पाहू दे. हां, पहिले हे होतं ग बाई.
तर छोटं वरती होत, छोटं खाली होतं, मोठं वरती होतं. हा ना गाईज, त्याचे खांब निघालेत. पण असो, लय भारी. आणखी तर लाईट लागायचं आहे त्याच्यामध्ये. यश दादाने मंदिर बनवताना स्वतः यश दादा
कारागिरी करतो.
कारागिरी करताना स्वतः यश दादा.
ते बी गाणं आपल्याला चिपकं लागतं.
तर अशाच प्रकारे यशदादांनी सुरुवात म्हणजे छान प्रकारे ते केलंय आणि खूप छान वाटतंय मला मंदिर आलंय फायनली. तर आता आपल्या शॉपमध्ये ते असणार आहे. ह्या साईडला कुठे इथे ठेवणार आहे मी ते महाराजांजवळ. तर भारी इथंच लाव. अगर नाही लगा ना बेटा,
आता परत बनवून येतो मला ब्लॉग, कारण की त्यांना दाखिला त्याच्या डायरेक्ट.
नाही काही प्रॉब्लेम नाही, तेवढी समजदार आहे आपली पब्लिक. वाव सुंदर आहे ना, रात्रीला भारी दिसले.
केवढे घेतलं होते?
किती चालेल ते? 800 का?
ऑनलाईन मागवलं.
ऑनलाईन मागवलं.
आपण हे वापस करून दुसरं मागू.
का बरं? सर्व बाजूला श्री श्रीराम जन्मभूमी मंदिर. पण जाऊ ते छान आहे, रात्री ते भारी वाटन उलट, माहिती का?
आता मग दुसरं बी भारी
छोटं झालं, जाऊ दे, गिफ्ट आहे तसं पण ते.
थोडं मोठं मागू.
हे गाईस, तर मी आणि यश दादा चाललोय आता बाहेर दोघं जण. काय म्हणतो त्याला, आम्हाला दोघांना काही कामच नाही. काम म्हणजे आमचं खूप इम्पॉर्टंट काम आहे रिलायन्स. मयुरी म्हणत होती की खूपच लवकर रिलायन्सला आम्हाला बॅन केलं जाणार आहे, कारण की आम्ही उठलं पडलं की रिलायन्स मॉलला आहे ना, सो त्यामुळे असो. तर आता आपण तिकडे जातोय आणि जसं भूक लागली की रिलायन्स मॉल, भूक लागली की रिलायन्स मॉल.
भूक लागली की रिलायन्स मॉलला जातो.
आणि दुसरी गोष्ट गाईज, आम्ही जे मंदिर मागवलंय ना, म्हणजे ते तर गिफ्ट आहे बट ऑर्डर आम्हीच केलं होतं, तर ते ना लाकडी आहे, तर लाकडी असल्यामुळे ना ते खूप असं दणकत वगैरे आलंय, तर त्यामुळे त्याचे ना काही पार्ट्स तुटलेले निघालेत, तर ते आम्ही फेविक्विकने चिपकवणार आहे. यश दादा बोलत होता की ते रिटर्न करायचं, बट मी म्हटलं की यार नाही, ते शनिवारच्या दिवशी आलंय ना, एवढ्या छान दिवशी रामजीचं मंदिर आलंय, तर ते वापस करायला पण मला चांगलं वाटत नाहीये. आणि ते छोटं पण आलंय खूप जास्त, पण ठीक आहे आता काय करणार आहे, तर मी रिटर्न ते करणार नाहीये. बट ऑर्डर करताना किंवा जे कोणी माझे हे व्हिडिओ बघत असेल, जे पॅकिंग वगैरे करतात, तर व्यवस्थित पॅकिंग करून द्या, म्हणजे ते तुटणार वगैरे नाहीये. बाकी एकदम खूप छान आहे, म्हणजे मंदिर खूप छान आहे, बघितल्यावर असं खूप प्रसन्न वाटतं आणि खूपच सुंदर आहे. छोटंसं आहे बट खूप सुंदर आहे. आतमध्ये लाइटिंग वगैरे जे की तुम्ही बघितलंच आहे, तर खूप छान आहे. तुम्ही सुद्धा ऑर्डर करा आणि खूप छान पण दिसतं. तर आता चला आम्ही जातो, भेटू आपण थोड्याच वेळात. गाईस, तर उन्हाळा लागलाच आहे, म्हणजे अजून फेब स्टार्ट आहे, तरी पण एवढं गरम होत होतं. याला काय प्यायचं होतं तुला?
पिझ्झा खायचा.
पिझ्झा खायचा होता आणि त्याच्यानंतर
लस्सी आहे ना?
नाही, लस्सी नाही. मी म्हटलं पिझ्झा नाही तर तू काय बोलला होता?
स्प्राईट.
स्प्राईट. त्याला मी म्हटलं की स्प्राईट वगैरे चांगलं नसतं शरीरासाठी, आपण ज्यूस घेऊ. त्यांनी ज्यूस न घेता लस्सी घेतली. सो आता आम्ही लस्सी घेतोय. तर भेटू आता आपण शॉपवर गेल्याच्या नंतर. हे गाईज, तर जस्ट मी फ्रेश झाली आहे आणि आता वाजलेत 5:30, 5:45 झालेत आणि मी सगळं काही आवरून मस्तपैकी फ्रेश झाली आहे आणि मी वाट बघतीये संध्याकाळ होण्याची. तुम्हाला पण माहिती की मी का बरं एक्सायटेड आहे, कारण की आता ना दिवसाचे जास्त लाईट दिसत नाहीये राम मंदिरामध्ये. तर मला बघायचं आहे की अंधार पडल्याच्या नंतर रात्री ते कसं दिसतं, तर त्याची मला एक्साइटमेंट होती खूप जास्त. आणि हो गाईज, मी ना काहीतरी परत एकदा न्यू स्टार्ट करते काहीतरी, तर गेस करा की काय असणार आहे ते. सीझन वाईज आहे. सो ज्यांनी कोणी गेस केलं त्याला मी शॉर्ट आउट देईल माझ्या इन्स्टाला स्टोरीला, ज्यांनी करेक्ट गेस केलं की नेमकं मी काय बिझनेस स्टार्ट करणार आहे. पण हो, मी नक्कीच न्यू बिझनेस स्टार्ट करतीये, तर तो बिझनेस काय असणार आहे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि हो गाईज, त्याला सुद्धा तुम्हाला भरभरून सपोर्ट करायचा आहे. जे आपले संभाजीनगरचे आहेत ना, तर ते संभाजीनगरकरांनाच त्याला सपोर्ट करता येणार आहे. सो जे कोणी आपल्या संभाजीनगरमधनं बघतंय, छत्रपती संभाजीनगरमधनं, तर त्यांना भरभरून सपोर्ट करायचं आहे. आपल्या शेजाऱ्या पाजाऱ्यांना सुद्धा सांगायचं आहे. तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा की तो बिझनेस कुठला आहे. हे गाईज, तर ते रात्रीच्या वेळेला असं काही दिसतंय आणि जसं की मी खूपच एक्सायटेड होते, तुम्हाला सांगितलंच होतं की मी खूप एक्सायटेड आहे बघण्यासाठी. तर ते खूप सुंदर असं वाटतंय, पण ना मला असं वाटतंय की ते खूपच छोटंसं झालंय. पण ठीक आहे यार, पण कसलं भारी वाटतंय ना, मला तर खूप आवडलंय. पण ना मला दाखवताना नाही का हा झेंडा नाही का भगवा दाखवला होता, बट आता त्याच्यावर फक्त नाव आलंय. तर असं काही वाटतंय आणि खूप छान वाटतंय माहिती आहे का, मंदिर खूप सुंदर वाटतंय.